हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि बऱ्याच भागात चांगला तर काही भागात मुसळधार पाऊस स्वरूपाचा झालेला आहे.
हो
तर सर आता बरेच शेतकरी हो.
हो, आज पण पुन्हा, हो आज पण 15 ऑगस्ट आहे ना, आज पण खूप ठिकाणी चालू राहील जोरात.
हो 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 हो. तर सर आजपासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा?
तर सगळीकडे पूर्व विदर्भ जवळपास वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ,
हां.
पुन्हा वाशिम, हिंगोली,
हां.
वाशिम, हिंगोली, नांदेड. नांदेडला तर रात्रीच खूप झाला.
हो हो हो, बरोबर आहे.
नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर, जळगाव,
हो. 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 हं.
इकडं त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर सुद्धा खूप पडला रात्री.
हां, हां. हां. हो.
त्याच्यानंतर आता आज रात्रीच्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक तिकडे पडणार आहे.
हं. हां, हां, हां. तर सर समजा आता शेतकऱ्यांना मग फवारणीसाठी योग्य वेळ कधी मिळेल समजा?
सध्या शेतकऱ्यांना 20 तारखेपर्यंत कसलाच वेळ भेटणार नाही.
20 तारखेपर्यंत.
21ला पाऊस उघडणार आहे, 22ला सूर्यदर्शन होईल.
हो का? मात्र आता हे 2-3 दिवस जे पाऊस पडला ते मध्यम स्वरूपाचा होता. आता इथून आजपासून जोरदार पाऊस पडणार.
आजपासून जोरदार पुन्हा, आज पुन्हा पुन्हा दुपार रात्रीच्या खूप पडेल पुन्हा परत दुपारून येईल परत.
हो का? हां, हां, हां.
शेतकऱ्याला म्हणा आता सध्या मी म्हटलं होतं ना 14 तारखेच्या आत तुम्ही काम करून घ्या.
हो, हो.
14 तारखेला पाऊस सुरू होईल म्हणलं तो विदर्भात, तर सुरू झाला.
बरोबर. हो.
आता मी इकडे वर्ध्याकडेच आहे, काल होतो इकडे चंद्रपूरकडं.
हां. हां, हां, हां.
चंद्रपूरला तर खूप पाऊस झालाय, मुसळधार चालू आहे आता सध्या.
हो, बरोबर आहे. चंद्रपूरले माझा मित्र आहे. त्यांनी सांगितलं होतं मला चांगला पाऊस चालू आहे म्हणून.
आता जोरात आणि ते पाऊस तसं पुढे इकडे येणार आहे पुन्हा, म्हणजे वाशिमकड, हिंगोलीकड, नांदेडकड, यवतमाळकड, इकडं अकोला, अमरावती,
हां, हां. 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 हां, हां.
तसं ते पाऊस मराठवाड्याकडे म्हणजे हे चालूच राहणार. 20 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे.
हो का?
आता नाही हे 15, 16, 17 3 दिवस जोरदार आहे.
हां.
आणि त्याच्यानंतर 8, 19, 20, 21 पुन्हा एकदा जोरदार आहे.
हो का?
मग शेतकऱ्याला म्हणणं की 21, 22, 23, 24 पर्यंत थोडी उघड भेटेल, 4 दिवस तितक्यात कामं करून घ्या.
हां, हां, हां. हां.
परत 26च्या नंतर पुन्हा पाऊस येईल.
तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा सांगितलं होतं की शेवटच्या आठवड्यात वातावरण बदलणार.
हो, आधी सांगितलं होतं ना, हे पाऊस किती दिवसापासून तुम्हाला म्हणतो की
हो, हे आपण मागच्या महिन्यात नाही सांगितलं होतं 27 तारखेला. माझी आठवण आहे ना.
हो, एक महिन्यानं अगोदर सांगितलं होतं ना पाऊस येणार म्हणून.
हं. हो, हो, बरोबर आहे. तर सर आता हे जे 26 तारखेपासून जे 24 तारखेपासून जे पाऊस पडणार आहे, तर ते कोणत्या स्वरूपाचं राहणार समजा?
हे पण जोरातच पडणार आहे.
ते बी जोरातच पडणार आहे समजा.
हो.
मग शेतकऱ्यांना फक्त 4 दिवस मिळणार समजा कामासाठी, 21, 22, 23, 24.
हो, आता जसे वेळ भेटेल तसे शेतकऱ्यांना काम करून घ्या.
हो, समजा आता शेतकऱ्यांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागील सबन कामं केलेले आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या फवारण्या सुद्धा राहिलेल्या आहेत, तर त्यांनी फवारणी वगैरे करून घ्यायला पाहिजे या वेळेत.
हो.
आणि सर पुढच्या महिन्यात काय कंडिशन राहणार समजा?
पुढच्या महिन्यात पण दोन मोठे पाऊस पडणार
हो का? तर मग त्याच्या तारखा कोणकोणत्या राहणार?
आहेत. सांगितले होते ना तुम्हाला.
हो, सांगितल्या होत्या, परंतु कसं आहे माहिती आहे का, आता जे नवीन शेतकरी येते त्यांना बी सुद्धा ऐकायला मिळते नवीन रेकॉर्डिंगमध्ये.
पुढच्या महिन्यात 12, 13, 14, 15.
सप्टेंबर महिन्यातनी 12, 13 आणि 14.
14, 15.
हां, 15. समजा या तारखेला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडेल आणि चांगलं वातावरण तयार होणार.
हो.
आणि त्यानंतर सर?
सप्टेंबर महिन्यात ना?
हो, सप्टेंबर महिन्यात पुढच्या महिन्यात.
सप्टेंबर महिन्यात 10 तारखेला पाऊस येईल. 10, 11, 12, 13, 14.
हो का? हां हां.
आणि 25, 26, 27, 28.
हो का?
10, 11, 12, 13 आणि 25, 26, 27, 28.
हां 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 हां. समजा शेतकऱ्यांना आता भरपूर पाऊस होणार आहे यासमोर.
खूप पाऊस पडणार. मी म्हटलं होतं ना,
हो.
सिद्धेश्वर धरणाचे पाणी सोडावं लागेल, सोडलं पाणी.
हो का? जायकवाडीचं सोडलं वाटते, मागच्या वेळेस सोडलं होतं, नंतर बी सोडलं.
सिद्धेश्वरचं सोडलं आता, पूर्णाचं सोडलं आता, येलदरीचं सोडणार आहे वाटतं.
हां. हो का?
घेतो अपडेट घेतल्यावर सांगतो तुम्हाला उद्या.
बरं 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 बरं. तर ओके ओके,
हे तळे भरतील म्हणलं होतं ना ह्या पावसात.
हो, तुम्ही मागच्या वेळेस म्हटलं होतं तळे भरतील, धरणं भरतील, तुम्ही सांगितलेत, नावं सुद्धा सांगितले ते. आता जे शेतकरी नवीन आले त्यांनी मागची रेकॉर्डिंग बघितली तरी चालेल आपल्या युट्यूबवरती.
हो ना.
कारण की तुम्ही जे शेतकऱ्यांना अपडेट देता ते 100% खरी देता आणि एकदम पुढची सुद्धा देता.
हो ना.
त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होतो तुमच्या अंदाजा माध्यमातून.
हो ना.
हां, तर शेतकऱ्यांनी हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला पाहिजे. आणि सरांची इंस्टाग्राम ID सुद्धा आहे आणि यूट्यूब चॅनल सुद्धा आहे.
हो.
तर सर तुमचे इंस्टाग्राम IDचं युजर नेम सांगा आणि तुमचं चॅनल सुद्धा सांगा.
हो. पंजाब असं इंग्रजीतून PANJAB duck आणि 4529 असं म्हणजे लागूनच आहे.
हो का? हां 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 हां. तर सर्व शेतकऱ्यांनी जाऊन हां, सर्व शेतकऱ्यांनी जाऊन सरांच्या इंस्टाग्राम IDला फॉलो करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
इंग्रजीत पंजाब डक. हो.
तर तोपर्यंत धन्यवाद सर.